नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेती बाजारभाव या चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. दिनांक 18 एप्रिल 2024, गुलटेकडी मार्केट यार्ड पुणे या ठिकाणी शेतमालाची मोठ्या प्रमाणात आवक होत असते. त्याचबरोबर बाहेरच्या राज्यातून देखील या ठिकाणी मालाची आवक मोठ्या प्रमाणात होत असते. तर शेतमालामध्ये रोज होणारे बदल हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचं काम या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण करत आहोत. तर आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या शेतकरी बांधवांना याचा फायदा होणार आहे. तर आता आपण चला पाहूया की मार्केटमध्ये आज एक दोन दिवसापासून पावसाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. त्याचबरोबर काही ठिकाणी पाऊस पण झालेला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर मार्केटमध्ये कोणत्या मालाला चांगल्या प्रकारे मागणी आहे, त्याचबरोबर कोणत्या मालाला मंदी आज या ठिकाणी पाहायला मिळते, तर चला तर आपण पाहूयात. तर आता आपण आलेलो आहोत मक्याचं कणीस आहे, स्वीटकॉर्न हे मक्याचं कणीस या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर सध्या मार्केटमध्ये 18 ते 20 रुपये किलो या दरम्यान मक्याच्या कणसाला सध्या भाव चालू आहे. आता आपण पाठीमागे पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या ते मक्याच्या कणसाची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर आता आपण या ठिकाणी टमाटे आपण पाहू शकता, एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला टमाटे पाहायला मिळतात. त्याचबरोबर लहान मोठे साईज पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर साधारणतः एक 8 ते 10 रुपये किलो या दरम्यान टमाट्याला सध्या मार्केटचा भाव चालू आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, फ्लावर चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर फ्लावरला सध्या मार्केटमध्ये थोडंसं मंदीचं वातावरण अजून पण या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः 5 ते 6 रुपये किलो या दरम्यान फ्लावरसाठी या ठिकाणी आपल्याला मार्केट पाहायला मिळते. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला कोबी पण पाहायला मिळते. कोबी काय भाव आहे? साधारणतः कोबीचा पण मार्केटमध्ये सध्या 10 रुपये किलो या दरम्यान आपल्याला भाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर आता या ठिकाणी आपण पाहू शकता, एक नंबर क्वालिटीचे वांगे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः मार्केटमध्ये वांग्याचा दर साधारणतः 16 ते 20 रुपये किलो आज मार्केटमध्ये दर पाहायला मिळतोय. तर चांगल्या क्वालिटीमध्ये आज वांग्याचा दर आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. क्वालिटी चांगली असल्यावरती वांग्याला दर मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, दोडका साधारणतः मार्केटमध्ये आता 25 ते 30 रुपये किलो या दरम्यान दोडक्याचा भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, दुधी भोपळा जो आहे साधारणतः एक 12 ते 16 रुपये एवढा दुधी भोपळा या ठिकाणी आपल्याला रेट पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, बीट जे आहे ते साधारणतः मार्केटमध्ये 8 ते 10 रुपये किलो या दरम्यान बीटाचा सध्या भाव मार्केटमध्ये चालू आहे. तर आता आपण या ठिकाणी आपण पाहू शकता, पुणेरी गवार जे आहे ते एक नंबर क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर सध्या पुणेरी गवारीला साधारणतः एक 35 ते 40 रुपये किलो, क्वालिटी चांगल्या प्रकारे असल्यामुळे या ठिकाणी रेट आज चांगला मिळालेला आहे गवारीसाठी. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, भरतासाठी वापरले जाणारे जे मोठे वांगे आहे ते साधारणतः 8 ते 10 रुपये किलो या दरम्यान या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, काळे वांगे जे आहे भरतासाठी या ठिकाणी वापरले जाणारे जे वांग आहे ते साधारणतः 100 ते 120 रुपये या दरम्यान या ठिकाणी बॅगेचा भाव आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, मोठ्या प्रमाणात भेंडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः 25 ते 30 रुपये किलो या दरम्यान मार्केटमध्ये भेंडीचा आज भाव चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, ढोबळी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः एक नंबर क्वालिटी या ठिकाणी आपल्याला ढोबळीची पाहायला मिळते. 40 ते 45 रुपये किलो या ठिकाणी ढोबळीसाठी आज भाव मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, एक नंबर तोतापुरी कैरी जी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः 15 ते 20 रुपये किलो या दरम्यान कैरीसाठी आज भाव चालू आहे. या ठिकाणी आपण पाहू शकता, घेवडा या ठिकाणी आपल्याला 50 ते 60 रुपये किलो या दरम्यान आपल्याला घेवड्यासाठी आज भाव मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या प्रकारे क्वालिटी कारल्याची या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. साधारणतः 20 ते 25 रुपये किलो या दरम्यान कारल्यासाठी आज भाव मिळालेला आहे. क्वालिटीनुसार आपल्याला या भावामध्ये थोडाफार बदल या ठिकाणी पाहायला मिळतोय. या ठिकाणी आपण पाहू शकता, चायना काकडी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
बोला काकडी 16 16.
तर क्वालिटी एक नंबर असल्यामुळे या ठिकाणी आपण पाहू शकता, मार्केटमध्ये काकडी क्वालिटी असल्याने साधारणतः एक 14 ते 16 रुपये किलो या दरम्यान काकडीसाठी आज भाव मिळालेला आपल्याला पाहायला मिळते.
हा द्या ना, दे ना.
या ठिकाणी आपण पाहू शकता, कांदा जो आहे साधारणतः उन्हाळी कांदा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर साधारणतः लहान चिंगळी जी आहे, साधारणतः लहान कांदा आपल्याला या ठिकाणी पण पाहायला मिळतो. तर लहान कांद्यासाठी साधारणतः 8 ते 10 रुपये या दरम्यान भाव मिळालेला आहे. तर त्याचबरोबर मीडियम कांद्यासाठी एक 10 ते 12 रुपये या ठिकाणी आपल्याला भाव मिळालेला पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर मोठा जो कांदा आहे तो साधारणतः 12 ते 14 या दरम्यान कांद्यासाठी आज भाव मिळालेला पाहायला मिळतो.
या ठिकाणी आपण पाहू शकता, पालक जो आहे सध्या मार्केटमध्ये थोडंसं सामान कमी असल्यामुळे 8 ते 12 रुपये या दरम्यान मार्केटमध्ये पालकचा भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी आपण पाहू शकता, एक नंबर क्वालिटीची मेथी जी आहे ती साधारणतः 6 ते 8 रुपये एका गड्डीसाठी आपल्याला भाव या ठिकाणी पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, शापू जो आहे सध्या मार्केटमध्ये कमी असल्यामुळे साधारणतः 8 ते 10 रुपये एका गड्डीसाठी भाव आपल्याला पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, गावरान कोथिंबीर जी आहे साधारणतः 8 रुपये किलो, 8 रुपये एका गड्डीसाठी भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्याचबरोबर हायब्रिड जे कोथिंबीर आहे साधारणतः एक 5 ते 6 रुपये या दरम्यान हायब्रिड कोथिंबीरसाठी भाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. मार्केटमध्ये थोडंसं गर्दी आपल्याला आज या ठिकाणी पाहायला मिळते. तर या ठिकाणी आज पाहू शकता, पुदिना थोडासा आपल्याला महाग पाहायला मिळतो. साधारणतः 7 ते 8 रुपये या दरम्यान आज पुदिनासाठी रेट पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, कलिंगड एक नंबर क्वालिटीमध्ये आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर त्याचबरोबर भाव जो सध्या चालू आहे मार्केटमध्ये तो 8 रुपये किलो ते 10 रुपये किलो असा मार्केटमध्ये भाव या ठिकाणी पाहायला मिळतो लहान कलिंगडासाठी. आणि मोठा जो कलिंगड आहे त्यासाठी जास्तीत जास्त आपल्याला 12 रुपये किलो या दरम्यान कलिंगडासाठी भाव आज मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर आता आपण बटाटा या विभागामध्ये आलेलो आहोत. तर बटाटा या ठिकाणी आपण पाहू शकता, आज 20 ते 22 गाड्यांची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर या ठिकाणी आपण बटाट्याची क्वालिटी पाहू शकता. चांगल्या प्रकारे या ठिकाणी बटाटा क्वालिटी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर आपण क्वालिटी पाहिली तर लो क्वालिटीमध्ये पण आपल्याला कलर डाऊन असलेला बटाटा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. साधारणतः बटाट्यासाठी साधारणतः 21 ते 24 या दरम्यान आज भाव मिळालेला आपल्याला पाहायला मिळतो. तर पाहू शकता, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गाडी आपल्याला माल उतरवणार पाहायला मिळतो. त्याचबरोबर या ठिकाणी मार्केट थोडंसं आज गाड्यांची आवक या ठिकाणी कमी आपल्याला पाहायला मिळते. तर क्वालिटी पाहू शकता, या ठिकाणी आपण बटाटा जो आहे साधारणतः 2 ते 3 क्वालिटीमध्ये आपल्याला बटाट्याची आवक या ठिकाणी आज पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिरचीची आवक या ठिकाणी पाहायला मिळते. तर थोडासा यामध्ये थोडासा खराब माल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर साधारणतः 16 रुपये किलो या ठिकाणी आज मिरचीसाठी आपल्याला भाव मिळालेला पाहायला मिळतो. तर त्याचबरोबर चांगल्या प्रकारे चांगल्या क्वालिटीची मिरची या ठिकाणी आपल्याला साधारणतः पाहू शकता.
एक 18 ते 20 रुपये या दरम्यान चांगल्या क्वालिटीच्या मिरचीला आज भाव पाहायला मिळतो. तर मार्केट मिरचीसाठी पूर्ण उतरताना या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर पाहू शकता, मोठ्या प्रमाणात मिरचीची आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. त्याचबरोबर हा जो माल आहे तो पूर्ण नागपूर या विभागातला असल्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आवक मिरचीची पाहायला मिळते. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, भोपळा जो आहे साधारणतः आज मार्केटमध्ये आवक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाहायला मिळते. त्याचबरोबर हा जो भोपळा आहे तो साईज, त्याचबरोबर क्वालिटी एक नंबर असल्यामुळे 12 ते 14 रुपये या दरम्यान या भोपळ्यासाठी आज भाव मिळालेला आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, जे साईजमध्ये कमी आहे, त्याचबरोबर क्वालिटी थोडीशी कमी आहे. या ठिकाणी 8 ते 10 रुपये या ठिकाणी आपल्याला बाजार पाहायला मिळतो. या ठिकाणी आपण पाहू शकता, शेवग्याच्या शेंगाची किंमत आहे 8 ते 10 रुपये किलो या दरम्यान मार्केटमध्ये रेट आपल्याला पाहायला मिळते. तर मार्केट शेवग्याच्या शेंगासाठी पूर्ण उतरलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. या ठिकाणी आपण पाहू शकता, चांगल्या क्वालिटीमध्ये या ठिकाणी आपल्याला रताळी पाहायला मिळते. साधारणतः 30 रुपये किलो रताळ्यासाठी आपल्याला या ठिकाणी बाजारभाव पाहायला मिळतो. तर या ठिकाणी आपण पाहू शकता, रताळ्याची मोठ्या प्रमाणात आवक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. तर हे होते आजचे बाजारभाव. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला त्याने कमेंटमध्ये कमेंट करा. त्याचबरोबर आपल्याला जर कोणत्या जिल्ह्यातून किंवा कोणत्या राज्यातून जर आपण हा व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या विभागामध्ये किंवा आपल्या तालुक्यात, जिल्ह्यामध्ये काय भाव चालू आहेत हे कमेंटमध्ये, त्याचबरोबर फळभाज्या फ्रूटचे नाव लिहून आम्हाला पाठवा. आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, जेणेकरून आपल्यापर्यंत शेती बाजारभावाची व्हिडिओ आपल्यापर्यंत रोजच्या रोज मिळतील. धन्यवाद.